नमस्कार, मी ममता. आपल्या ममताज खानदेश किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक पण राजेशाही गोड ghevar. ही रेसिपी मी अगदी नवशिक्यांसाठी खास तयार केली आहे. बघा ना, डोळ्यांनी खावं असं सौंदर्य. नवशिक्यांसाठी ही ghevar recipe मी इतकी सोपी केली आहे की पहिल्याच प्रयत्नात तुमचंही ताट सजेल असंच. ही घासाच्या एका थरावर मी हलक्याने ओतते पाक, नंतर रबडीचा शुभ्र थेंब, केशराचं सुवासिक पाणी, बारीक चिरलेले बदाम, पिस्ते आणि गुलाबाच्या कोमल पाकळ्या. सर्वात आधी आपण बनवतोय घेवरसाठी खास घरगुती रबडी. मी घेतलाय एक ते दीड लिटर फुल फॅट दूध. हे रबडीसाठी खूप महत्त्वाचं आहे कारण त्यात साय चांगली येते. जाड बुडाचं पातेलं किंवा नॉनस्टिक पॅन घ्या. मध्यम आचेवर ठेवून मी सतत चमच्याने ढवळते आहे. वर येणारी साय मी बाजूला करत गेले. ही साय नंतर रबडीमध्ये मिसळली की चव वाढते. वीस ते पंचवीस मिनिटांनी दूध निम्म झालं की त्यात मी घालते तीन चमचे साखर. साखर शेवटीच घालायची कारण आधी घातली तर दूध फाटू शकते. रबडी थोडी ओघळती ठेवली कारण ती घेरावर छान पसरेल. ही झाली आपली पहिली स्टेप. घेवरवर ओतण्यासाठी आपल्याला हवे असते एक तारी पाक, म्हणजेच गोडसर पण सैलसर असा. मी घेतली आहे एक वाटी साखर आणि अर्ध वाटी पाणी. आता हे मी टाकते एका छोट्या पॅनमध्ये. इंडक्शनवरती बनवते आहे तर मी ठेवला आहे इंडक्शनवरती सहाशे ते आठशे वॅटच्या सेटिंगवर. फार जास्त करू नका, नाहीतर साखर गळत होते. आता मी चमच्याने सतत हलवत राहते आहे कारण तळाला साखर लागली की पाक चवीला कडसर होतो. पाच ते सहा मिनिटात पाक उकळायला लागतो आणि त्यात फेस येतो. तो फेस काढायची गरज नाही, तो आपोआपच शांत होतो. आता बघा, पाक जरा घट्ट वाटतोय. मी बोट अलगद ओली करून त्यात थोडा पाक घेते आणि बोट हळूच बाजूला खेचते. बघा, एक सुंदरशी एक तारी तयार होते आहे. हा क्षण योग्य असतो पाक बंद करण्याचा. टिप, जर पाक जरा जास्त झाला म्हणजे दोन तार वाटू लागले तर एक चमचा गरम पाणी घालून ढवळा, सैल होईल आणि परत वापरण्यायोग्य बनेल. हा पाक आता तयार आहे. घेवरवर ओतण्यासाठी अगदी परफेक्ट. ghevar बनवायला सुरुवात करताना सर्वात आधी मी एक मोठा बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये घेतले चार चमचे वितळलेले तूप. इथे खास गोष्ट म्हणजे तूप गरम करून वितळलेलं असायला हवं. आता पहा, मी फ्रीजमध्ये आधीच एक वाटी पाणी ठेवून त्याचा बर्फ तयार केला आहे. थेट त्या बर्फाला तुपामध्ये टाकते आहे आणि हळूहळू हाताने फेटायला सुरुवात करते. बर्फामुळे तूप हलकं फिकट होतं आणि मग थोड्या वेळाने हा बर्फ फिरवल्यावरती काढून घ्यायचा आहे. पातेल्यातलं एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचं आहे. पुन्हा हाताने फेटवून घ्यायचं आहे, म्हणजे ते लोण्यासारखं मऊ आणि गुळगुळीत होते. त्यात जर पाणी असेल तर ते पाणी काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पुन्हा हाताने आपल्याला फेटवत राहायचं आहे. एकदम सफेद करायचं आहे. अगदी सफेद गोळा तयार झाला पाहिजे. एखादी मिनिट, एक ते दोन मिनिटं फिरवायचं आहे. बघा, मी हाताने असं फिरवलेलं आहे त्या प्रकारे.
आणि मी तुम्हाला दाखवते आहे, एक असा गोळा तयार झालेला आहे, सफेद बिलकुल तसाच आपला गोळा तयार झाला पाहिजे. आता मी त्यात एक कप मैदा टाकते आणि थोडंसं मिक्स करते आहे. हे मिश्रण एकसंध होईपर्यंत हलक्या हाताने हलवायचं. नंतर परत थोडं थोडं उरलेला मैदा टाकते. एकूण दोन कप मैदा असा हळूहळू घालायचा आहे आणि फेटत राहायचं. त्यात एक चमचा बेसन पीठ आणि एक चमचा गव्हाचं पीठ घातलं आहे. हे दोन्ही थोडं का घेतलेलं आहे, कारण त्याने घेवरला हलकासा बांध मिळतो आणि कुरकुरीतपणा येतो. आता महत्त्वाचं, पाणी नेहमी फ्रीजमध्ये ठेवलेलं थंडगारच वापरायचं आहे. मी इथे थंड पाणी थोडं थोडं घालते आणि सतत हाताने फेटते, म्हणजे गुठळ्या तयार होणार नाहीत. कारण घेवरचं पीठ हे अगदी पातळ असतं आणि ते पाणी थंड असलं की त्याचं मिश्रण मस्त लागतं. हे पीठ मी खूप वेळ फेटते, जेवढं फेटाल तेवढा ghevar छान जाळीदार होतो. आता पीठ तयार आहे, पातळ थोडं सैलसर पण एकसंध. तरी सुद्धा जर काही गुठळ्या राहिल्या तर मी पुरण गाळणीने मिश्रण गाळून घेते, जेणेकरून मिश्रण एकदम गुळगुळीत आणि ओघळणारं होईल. बघा, हे पीठ आता तयार आहे. घेवरसाठी अगदी योग्य टेक्स्चर असलेलं, न पातळ ना जाड आणि गुठळ्यांशिवाय. आता हे बघा, मिश्रण तयार झालं आहे, ना खूप पातळ ना खूप जाड, अगदी घेवरसाठी हवं असतं तसंच. मी चमचाभर उचलते आहे आणि बघा हे हळूहळू ओघळत आहे, पण एकसंध. बोट ओढलं तर फक्त एक हलकासा थर लागतो, म्हणजे फार गडद किंवा जाडसर लागत नाही. हे टेक्स्चर असं असलं की तेलात घालायला पीठ पातेल्याच्या बाजूवर आपोआप पसरतं आणि छान जाळी तयार होते. टीप, जर पीठ खूप जाड वाटलं तर थोडंसं पाणी घालून परत एकदा हलकसं फेटा आणि जर पातळ वाटलं झालं असेल तर चमचाभर मैदा टाकून मिक्स करा. मी हे पीठ करतानाच त्याचं भांडं बर्फावर ठेवलेलं आहे, म्हणजे हे मिश्रण थंड राहतं आणि ghevar घालताना एकसंध राहतं. टीप, गरम मिश्रण असेल तर ghevar तळताना फुटू शकतो किंवा पोत खराब होते. आता मी घेत आहे एक उंच उबट भांडं, यालाच आमच्याकडे दवणी म्हणतात. हे भांडं थोडं खोल असलं पाहिजे, म्हणजे पीठ वर येताना नीट जाळी तयार होते. त्या भांड्यात घेतला जास्त प्रमाणात तेल, कारण ghevar तळताना तो तळाला लागू नये म्हणून तेल भांड्याच्या निम्म्यापेक्षा थोडं जास्त घ्यावं लागतं. आपण ghevar जसा जाळीदार हवा आहे तसाच बनतो, त्यासाठी तेलात नीट जागा असावी लागते, म्हणजे पीठ खाली जाऊन फाटत फाटत वर यायला मोकळं लागतं. जर तेल कमी असेल तर ghevar तळताना तळाला चिटकतो आणि जाळी नीट तयार होत नाही, म्हणून इथे भांड्याच्या साठ टक्के एवढं तेल घेतलं आहे, म्हणजे थोडं जास्तच पण योग्य प्रमाणात. तेल नीट तापलाय का हे पाहण्यासाठी एक थेंब पिठाचा टाकून पाहते. जर तो वर आला आणि थोडा फुटला तर तेल तयार आहे. आता मी घेते आहे मिश्रण. एका मोठ्या चमच्याने मी थोडं थोडं करत हे मिश्रण उंचीवरून गरम तेलात ओतते आहे. पहिलं ओतलं की थोडा वेळ थांबते, मग परत दुसऱ्यांदा ओतते. असे तीन ते चार वेळा पीठ ओतलं की घेवरला छान जाळी तयार होते. आता मी घेवरच्या मधोमध एक काडी घालते, म्हणजे तो नीट फुलतो आणि जाळी अजून मोकळी होते. मिश्रण ओतताना थरांमध्ये थोडा वेळ द्यायचा, म्हणजे त्यात छान भोग तयार होतात. टिप, चमच्याने नाही तर बाटलीने ओतलं तरी चालतं, पण बारीक धार असायला हवी. इंडक्शनवर तळताना तापमान नऊशे ते अकराशे वॅटच्या दरम्यान ठेवायचं. यामध्ये तेल गरम राहतं पण धूर येत नाही आणि ghevar नीट तळतो. तुम्ही जर त्याचं तापमान वाढवलं तर ते जळण्याची शक्यता असते. काही खास टिप्स, ghevar करताना काही खास टिप्स लक्षात ठेवल्या तर आपला ghevar अगदी हलवायाच्या दुकानासारखा होणार याची खात्री बाळगा. सर्वात आधी लक्षात ठेवा, घेवरचा आकार फार मोठा नको आणि फार लहान सुद्धा नको. मध्यम आकाराचा ghevar तळायला सोपा आणि व्यवस्थित कुरकुरीत होतो. आता मिश्रण टाकण्याची पद्धत, गरम तेलात किंवा तुपात मिश्रण हळूहळू एकाच जागी थेंबासारखं ओतायचं. अगदी हात थरथरणाऱ्या गतीने झपाट्याने किंवा फेकून ओतलाय तर ghevar नीटसा होत नाही. थोडं थांबून पुन्हा थोडं मिश्रण ओतायचं. असं करत करत तुम्ही लेअरिंग तयार कराल आणि ghevar जाळीदार कुरकुरीत बनेल. तेलासाठी खोलगट भांडे वापरा, म्हणजे घेवरला नीटसा गोलाकार मिळतो आणि मिश्रण बाहेर ओसंडत नाही. ghevar तळताना तो हळूहळू वर यायला लागतो आणि जाळी दिसायला लागते, तेव्हा अजून थोडं मिश्रण टाका आणि गो गोलाकार तयार करा. तर असा ghevar तयार होतो आणि घेवरचा कलर थोडा ब्राऊन होत आहे, वरती थोडा पांढरा दिसतोय. तर सुरीच्या मदतीने त्याच्या कडा सोडवून घेऊ अशा प्रकारे. वरची साईड पण सुरीने दाबून तेल वरती येईल आणि वरचा भाग थोडा ब्राऊन होईल तोपर्यंत तळून घेऊ. काडीने किंवा सुरीने त्याला अशा प्रकारे काढून घ्यायचा. त्याचं तेल निथळवून घेऊ आणि नंतर एका जाळीवर ठेवा, म्हणजे जे काही जास्तीचं तेल आहे तेही निघून जाईल. आता आपण पहिला ghevar इंडक्शन केलेला पाहिला, दुसरा ghevar गॅसवर बनवणार आहोत, तर तेच भांडं वापरणार आहोत. तर गॅसवरती तेलाचं भांडं ठेवलं. आता गॅसची फ्लेम त्या भांड्याच्या तळाला लागेल एवढीच ठेवायची. जर गॅसची फ्लेम जास्त केली तर कडेने ghevar जळू शकतो. आता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता मी पहिला चमचा टाकते. अगदी उंचावरून एकाच जागी टाकायचा आहे. बघा मी कसा एका हाती चमचावर ठेवून टाकते आणि लगेच चमचा फिरवून दुसरा चमचा त्याच जागी टाकते. हे खूप महत्त्वाचं आहे. हात न हलवता एकाच बिंदूवर टाकायचं, म्हणजे जाळी नीट तयार होते आणि ghevar फुलतो, रंग बदलतो, रूप येतं. बघा आता त्याचा रंग हळूहळू बदलतोय, खाली थोडा सोनेरी आणि वर फेस उठतो आहे. यातूनच समजतं की आपला ghevar छान फुलतो आहे. आणि ह्या जाळ्या बघा, ह्या किती सुंदर तयार झाल्या आहेत. पहिला ghevar तयार आहे. आता आता आपले सर्व ghevar तयार आहेत. आपण जे प्रमाण घेतलं त्या प्रमाणात आणि ह्या छोट्या साईजचे सात ते आठ ghevar बनले.
तर आता ghevar तळून तयार झाला आहे आणि या सुबक जाळीदार घेवरवर मी हलकासा पाक ओतते आहे. बघा, मी चमच्याने मधोमध ठेवते आणि हळूहळू बाहेरच्या बाजूला अगदी पानावरच तुपासारखा झिरपत जातो तसा. जास्त नाही, फक्त दोन चमचेच, म्हणजे ghevar पाकात बुडणार नाही, पण प्रत्येक घासात गोडसर मिठासपणा राहील. घेवरवर आता मी ही घट्ट रबडी टाकते. बघा, पांढरी शुभ्र रबडी, गोडसर केशर कट आणि घरच्या दुधाचा गंध. म्हणजे घेवरच्या जाळीत रबडी झिरपत जाते आणि प्रत्येक थरात गोडसर थंडावा येतो. घरातल्या लहानांपासून थेट बाबांसाठी हा ghevar म्हणजे एक प्रेमाची मिठाईच. कधी भाऊबीजेसाठी, कधी नवऱ्याच्या वाढदिवसाला आणि आज आपल्यासाठीच. सजावटीसाठी मी केशर धागे, बदाम, पिस्ते आणि थोडं गुलाबाचं पानं वापरते. साधेपणातली सुंदरता जपताना ही मिठाई मनालाही गोड करते. हे ghevar ना बाजारातलं ना दुकानातलं, हे आपल्या स्वयंपाकघरातलं ममताज खानदेश किचन कडून घरच्यांसाठी आपुलकीनं बनवलेलं.